परंतु मी तेवढ्या लेवलची भक्ती करू शकत नव्हतो, कारण माझी आई आणि तिचा मोह पाश मला अडकवून या घरामध्येच ठेवत होता. परंतु एक दिवस असा आला की माझ्या आईला सर्पदंश झाला आणि माझी आई त्याच ठिकाणी आपला देह ठेवून, मग आता मात्र मला देवाचं भक्ती आणि फक्त भक्ती याशिवाय दुसरं काहीही कार्य राहिलं नाही, म्हणून मी देवाची भक्ती करू शकलो. अगदी देवाचा प्रिय झालो, अगदी देवाचा प्रिय झालो, एवढा प्रिय झालो की प्रलय आला, हे संपूर्ण संपूनही गेलं, तरी ज्यावेळेस भगवंताने सृष्टीची पुन्हा निर्मिती केली ना, त्यावेळेस मरीची आदी ऋषींच्या सोबत मला सुद्धा भगवंतानी या ठिकाणी जन्माला घातलं. आणि एवढंच काय, अहो व्यासमुनी, माझ्या हातामध्ये जो तुम्हाला वीणा दिसतो ना, वीणा, तो सुद्धा मला भगवंतांनी माझ्यावर प्रसन्न होऊन या ठिकाणी जो वीणा वगैरे आपण एखाद्याच्या खांद्यावरती पाहतो, फार भाग्य असतं, कारण तो वीणा कोणाचा आहे? साक्षात भगवंताचा वीणा आहे. आणि तो वीणा ब्रह्मदेव आपल्या नारद मुनींना भगवंताकडून मिळाला. की देवदत्तां इमां वीणा स्वर ब्रह्म विभूषितां मूर्छित्वां हरिकथां गायमानश्चराम्यहम्. हा वीणा मला त्यांच्याकडून मिळालेला आहे. त्यामुळे हा मला कशामुळे भगवत नाम संकीर्तनाने मी जेव्हा मोहमायाच्या पाषाणातून सुटलोय त्यामुळे माझ्यावर एवढी मोठी कृपा झाली. मग तुम्ही तेच करा, त्या शुकदेव मुनी किंवा मग तुम्ही ज्या ह्या ग्रंथाची निर्मिती करताय त्याचा प्रचार प्रसारक शोधा आणि याचा उदो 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 जगाच्या कल्याणाकरिता हा समर्पित करा. आणि मग मात्र शुकदेव मुनीला हे सांगितलं आणि शुकदेव मुनी पुढे राजा परीक्षितांना आणि तुमच्या आमच्या कल्याणाकरिता ही कथा सांगतायत. आणि तेच परीक्षित कोण, तर महाभारतामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की शुकदेव राजा परीक्षित हे ज्यांना धर्म साक्षात धर्म म्हणला जायचा त्यांच्या कुळातील वंशज. आता इकडे महाभारताचा 18 दिवसपर्यंत युद्ध चालला. महाभारतामध्ये 18 दिवसामध्ये 18 अक्षौहिणी सैन्य मारले गेले. कल्पना करा, 18 अक्षौहिणी सैन्य मारल्या गेले 18 दिवसामध्ये. म्हणजे एका दिवसामध्ये एक अक्षौहिणी, आणि एक अक्षौहिणी म्हणजे काय होत, किती होत असतं तर 2,18,700 सैन्य म्हणजे एक अक्षौहिणी. रोज प्रतिदिन एवढे सैन्य मारले जात होते. आता 18 दिवसाचा हा युद्ध आणि या युद्धामध्ये 18 अक्षौहिणी सैन्य मारले गेले आणि त्या ठिकाणी 11 अक्षौहिणी सैन्य तर फक्त कौरवांचे होते. 18 मधून 11 गेले, राहिले किती? 7. आणि 7 अक्षौहिणी सैन्य पांडवांकडून होते. 100 भाऊ ते, परत मोठमोठे रथी महारथी त्यांच्याच कडून. कोण कोण होते ऐका बरं का. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च विभीषणः कृपः परशुरामश्च. एवढे मोठे मोठे रथी त्यांच्याकडून होते. आणि परशुराम नाही, परशुराम श्लोक आहे तो, त्या श्लोकामध्ये तो येऊन गेला. हे 7 चिरंजीव आहेत वास्तविक, यांच्या नामस्मरण तसे 8 आहेत, 8वे म्हणजे मार्कंडे ऋषी. ह्या 8 लोकांचं जर आपण नामस्मरण केलं ना आपल्या जीवनामध्ये तर आपला उद्धार झाल्याशिवाय राहत. आपल्या जीवनामध्ये कितीही संकट असले तरीही तो संकट दूर झाल्याशिवाय राहत. अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमानश्च विभीषणः कृपः परशुरामश्च सप्तैते चिरंजीविनः. सप्तेतान संस्मरे नित्यं मार्कण्डेयमथाष्टमम्.
जीवेद वर्ष सतम सोपी सर्व व्याधी विवर्जिता. आपल्या जीवनातील सर्व व्याधी जर का आपल्याला काढायची आहेत तर ते या 8 लोकांच्या नामस्मरणाने निघाल्याशिवाय राहणार. यामध्ये हनुमान सुद्धा पांडवांकडून किंवा कौरवांकडून ते कधी होऊन गेले? आ सांगा, राम काळामध्ये होऊन गेले ना, मग कसे काय हो म्हणता? त्यामध्ये फक्त अश्वत्थामा, द्रोणाचार्य, भीष्माचार्य, कृतवर्मा असे अनेक मोठमोठे रथी महारथी त्यांच्याकडून होते. धृतराष्ट्राला तर 10,000 हत्तीचं बळ एकट्याला होता म्हणतात शास्त्रकार सांगतात. मला तर कल्पना करूनही कसं कसं होतंय. 10,000 हत्ती, एका हत्तीलाच केवढी मोठी ताकद असते. आपले सगळ्यांची ताकद एकवट केली तरी त्यांना एका हत्तीची ताकद एकत्र होणार. आणि त्या ठिकाणी आता एवढे मोठे मोठे सैन्य त्या ठिकाणी होते. एक अक्षौहिणी म्हणजे सांगतात की 21,870 रथ, 21,870 हत्तीस्वार, 65,610 घोडस्वार, 1,09,350 पायदळ, या सगळ्यांची टोटल 2,18,700 हे झाले एक अक्षौहिणी. 11 अक्षौहिणी जे कौरवांकडे होते, मग 2,18,700 गुणिला 11 केले तर त्यांचं उत्तर येतो 15,30,900. बरं, पांडवांकडे 700 होते महाराज, ते किती तर 7 होते भगवंतां. मग 7 गुणिला 2,18,700 केले तर त्याचं उत्तर होतं, सॉरी 11 गुणिला जर का केला तर त्याचं उत्तर होतं 24,05,700. आणि जेव्हा आपण 7 गुणिला करतो त्याचं उत्तर होतं 15,30,900. आणि या सगळ्यांची जर का बेरीज केली तर 39,36,600. आणि एवढे मोठे सैन्य फक्त 18 दिवसामध्ये, आणि त्यातही 12व्या दिवसामध्ये एक घटना घडली, ते नंतर सांगेल. आता मात्र एक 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 एवढा मोठा मोठा होता. ज्ञानोबाराय वर्णन करतात, एका एकाची मनोव्यापारे ही विश्वची होय संहारे. एक.